या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.
सिन्नर शहरात असे काही व्यक्तिमत्व जन्माला येऊन गेले आहेत की ज्यांचे हे जग सोडून जाणे म्हणजे त्यांच्या मित्रपरिवाराला देखील न पटण्यासारखेच आहे. म्हणूनच त्यांचे पुण्यस्मरण असो की जन्मदिवस, त्या दिवशी विविध समाजोपयोगी उपक्रम राबवून त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचे काम त्यांच्या मित्रपरिवाराकडून होत असते. अशाच एका व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी संतोष लोंढे यांना आदरांजली वाहण्यात आली. 6 डिसेंबर अर्थात सिन्नर शहरातील सामाजिक कार्यकर्ते, वैष्णव माता मित्रमंडळाचे सदस्य तसेच महात्मा फुले रिक्षा चालक मालक संघटनेत नेहमी समाजोपयोगी उपक्रम राबवणारे स्वर्गवासी संतोष लोंढे यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून त्यांना मानवंदना अर्पण करण्यासाठी त्यांचा मित्रपरिवार व संतोषचा चिरंजीव विकास संतोष लोंढे यांनी भव्य अशा रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिराची सुरुवात संतोषच्या पत्नीच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. सकाळी 11 ते 4 या वेळेत सुरू असलेल्या रक्तदान शिबिरात सुमारे 57 रक्तदात्यांनी रक्तदानाचे पवित्र कार्य केले. यावेळी कैलासवासी संतोष लोंढे यांचा मित्रपरिवार व त्यांचा मुलगा विकास लोंढे आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
माझे वडील स्वर्गीय संतोष विष्णू लोंढे यांच्या जन्मदिनानिमित्त म्हणजे वाढदिवसानिमित्त त्यांच्या स्मरणार्थ आम्ही आज रक्तदान शिबिर भरवलं आहे. रिक्षा महात्मा फुले रिक्षा चालक मालक संघटना आणि वैष्णव माता सोशल ग्रुप रिक्षा चालक मालक संघटना आणि सर्व माझ्या वडिलांना प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या स्मरणार्थ हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणारे सर्व लोक आणि माझे सहकारी सर्व हे यांनी बऱ्यापैकी तरुण हे सर्वांनी रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने भाग घेतला आहे आणि त्यात योगदान देत आहेत. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
जावई संतोष विष्णू लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व समाज बांधव, रिक्षा चालक मालक संघटना सगळ्या त्यांनी सर्व रक्तदान शिबिरात भाग घेऊन सहकार्य केलेलं आहे. तसेच इतर मित्रमंडळी, सगळे सोयरे संबंधित सगळ्यांनी सहकार्य करून कार्यक्रमाला शोभा वाढवलेली आहे.
आज आमचे मित्र, सामाजिक कार्यकर्ते आणि सिन्नरची बुलंद तोप कैलासवासी संतोष लोंढे यांच्या पुण्यस्मरणानिमित्त या मित्रमंडळाने जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, खरोखरच उल्लेखनीय आणि कौतुकास्पद हे कार्य आहे. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि पुण्यस्मरणाच्या निमित्ताने कुठंतरी चांगलं पायंडा या ठिकाणी सिन्नर शहरात पडतोय. तर विकास, आमचे योगेश भाऊ लोंढे, हे सर्व त्यांचे मित्रपरिवार यांनी आज जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, नाशिकवरून नवजीवन ब्लड बँकचे कर्मचारी वगैरे आलेले इथं, या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि भविष्यकाळातही संतोष भाऊ लोंढेंनी जो काही मार्ग दाखवलेला आहे समाजसेवेचा, त्या मार्गावरती हे सर्व तरुण मुलं चालतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली 20 वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर 2 लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून 400पेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, 20 वर्ष प्रगतीचे, 20 वर्ष समृद्धीचे.